माणसाला त्याच्या कर्माचं फळ याच जन्मात भोगावं लागतं असं म्हणतात. जर तुम्ही दुसऱ्याचं वाईट केलं तर तुमच्यासोबत वाईट गोष्टी घडण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. असाच काहीसा प्रकार उत्तर प्रदेशमधील सोनभद्र येथे राहणाऱ्या महिलेसोबत घडलाय. या महिलेनं तिचं वैवाहिक जीवन उद्ध्वस्त केलं. तीन मुलांची आई असून सुद्धा तिचं एका तरुणावर प्रेम जडलं. पण आता ना ती पतीसोबत राहू शकते ना तिचा प्रियकर तिला सोबत ठेवायला तयार आहे. सोनभद्रमधील लोक नवरीसारख्या लाल पोशाखात रस्त्यानं फिरणाऱ्या एका महिलेला पाहून हैराण झालेत. लेहंगा घातलेली ही महिला बँडसह लग्नाची वरात काढून ती थेट प्रियकराच्या घरासमोर नेली आहे. मात्र यानंतर एकच गदारोळ झाला. तिचे अश्लील फोटो काढून तिला ब्लॅकमेल करणं एका तरुणाच्या अंगलट आलंय. तरुणावरील प्रेमासाठी तिनं थेट आपला संसार उद्ध्वस्त केल्याचं महिलेचं म्हणणं आहे. महिलेचं म्हणणं असं आहे की एकतर तरुणाने तिच्याशी लग्न करून घर तिच्या नावावर करावं किंवा तिला नव्वद लाख रुपये द्यावे, जेणेकरून ती आपल्या मुलाचं संगोपन करू शकेल.